काळभैरीनगर पोद्दार लेआउट परिसरात गेल्या दहा ते बारा दिवसापासून एका श्वानाच्या गळ्यात प्लास्टिक बरणी अडकली होती. ते श्वान जीवाच्या आकांताने सैरावैरा धावत होतं. ना त्याला श्वास घेता येत होतं, ना काही खाता पिता येत होतं. या श्वानाची बिकट परिस्थिती लक्षात घेऊन येथील सुज्ञ नागरिकांनी याची माहिती कोल्हापूर येथील ॲनिमल रेस्क्यू टीमला दिली होती. या टीमने आज गडहिंग्लजमध्ये येऊन त्या श्वानाचा शोध घेतला व त्याची मरणाच्या दाढेतून त्याची सुटका करून त्याला दिवाळीची भेट दिली. कोल्हापूरच्या या टीमचं येथील सुज्ञ नागरिकांनी यावेळी कौतुक केलं.
अ, माझं नाव अमित कांबळे. अ, माझं गाव गडहिंग्लज. ॲक्च्युली गेले पंधरा दिवस झाले हा कुत्र्याचा जो काय आम्ही जो अडकलेला आहे, तो बरणी घेण्यात त्याला श्वास घेता येत नाही, त्याला येऊन खाता सुद्धा येत नाही होता. आम्हाला पण जीव तळमळा होता की जेणेकरून त्या जेणेकरून जेणेकरून त्या कुत्र्याचं सुद्धा बरणी काढून आणि त्यालासुद्धा दिवाळीसुद्धा साजरा करता आला पाहिजे.
च्या डोक्यात भरणी म्हणजे किती दिवस अडकलेली?
खंडेपूजे दिवशी पंधरा वीस दिवस झाले अडकलेले.
ते आम्ही बोलवले कोल्हापूरचे
पंधरा वीस दिवस.
हो.
ते रेस्क्यू टीमचे डॉगचे, ते सगळे येतात, बाईक काय गेले.
आणि तुम्हाला इथनं कोणी मदत केली नाही काढायला किंवा काय?
कोण पण नाही. आम्ही लई आम्ही लोकांना अडवून अडवून सांगणार, हे करा, धरूया, काढूया.
व्हिडिओ ते घेतातच सर, जरासं तुम्ही घेतला असतं बरं झालं असतं.
आम्ही चौघ पाच जण धरायला पाठ लागलो तरी पण ते आम्हाला काही सापडलं नाही.
तुमच्या घरासमोर बघ पकडले.
हां, तुम्हाला आमचा नंबर मिळाल्यावर मग आम्ही लगेच मदत केली काय?
हो.
हो, केला. का?